नमस्कार मित्रांनो, तुमचं Pu storyteller या चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि समोरचं बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका.
रत्नागिरीच्या एका छोट्या खेड्यात वसलेल्या पुरातन वाड्यात एक विचित्र कहाणी घडली होती. वाडा सुमारे 200 वर्षापूर्वीचा होता. काळ्या पाषाणांनी बांधलेला हा वाडा दिवसाही धूसर वाटे, तर रात्री त्याचं रूप भेसूर होई. गावातले लोक वाड्याच्या आसपास जाणं टाळत. वाड्याच्या आत काहीतरी अघोरी शक्ती आहे अशी चर्चा होती. एका थंड हिवाळी रात्री वाड्याजवळ राहणाऱ्या स्नेहलने काही विचित्र आवाज ऐकले. ती नुकतीच पुण्यातून आली होती आणि या गावात राहण्याची तिला सवय नव्हती. तिचे वडील तिला वारंवार बजावत, संध्याकाळनंतर वाड्याजवळ जाऊ नकोस. पण त्या रात्री तिच्या मनात एक जिज्ञासा निर्माण झाली. आवाज ऐकून तिने खिडकीतून बाहेर डोकावलं. दूरवर वाड्याच्या खिडकीतून मंद प्रकाश लुकलुकताना दिसला. स्नेहलला वाटलं, कोणी असेल का आत? तिच्या मनाने धाडस केलं आणि ती वाड्याजवळ पोहोचली. वाड्याच्या प्रवेशद्वाराजवळ पसरलेल्या काटेरी झुडपांना बाजूला करत ती आत गेली. वाड्याच्या आत एक विचित्र मळकट वास होता. जमिनीवर कोंबड्याचं रक्त सुकलेलं होतं. भिंतीवर अस्पष्ट अक्षरात काही मंत्र लिहिलेले होते. स्नेहलने स्वतःला धीर दिला आणि ती पुढे सरकली. एका खोलीत तिला एक जुनी झोका असलेली खुर्ची हलताना दिसली. खोलीत कुणीच नव्हतं, पण खुर्ची सतत हलत होती. तिच्या अंगावर काटा आला. हे कसं शक्य आहे? ती मनात म्हणाली. तेवढ्यात तिला पाठीत एक थंडगार स्पर्श जाणवला. मागे वळून पाहिली तर एका पांढऱ्या साडीतील स्त्रीचा धूसर आकार दिसला. त्या स्त्रीचे डोळे रक्तबंबाळ होते आणि चेहरा इतका विकृत होता की पाहताक्षणीच भीतीने स्नेहलच्या ओरडण्याचा आवाज गेला. तू इथे का आली आहेस? त्या स्त्रीने कर्कश आवाजात विचारलं. स्नेहलने घाबरत उत्तर दिलं, मी फक्त आवाज कुठून येतोय ते पाहायला आले होते. त्या स्त्रीने किळसवाणं हसत उत्तर दिला, तुला जिज्ञासा आहे ना, मग हेच उत्तर तुला तुझ्या प्राणांच्या मोबदल्यात मिळेल.
इतक्यात एक जोराचा आवाज आला आणि स्नेहल बेशुद्ध पडली. स्नेहलच्या बेपत्त्याची चर्चा गावात जोरात झाली. लोक म्हणू लागले की वाड्याचा आत्मा तिला सोडणार नाही. तिच्या वडिलांनी गावातील जुन्या लोकांशी सल्ला घेतला. त्यांनी वाड्याचा इतिहास सांगायला सुरुवात केली. हा वाडा एकेकाळी कापसे घराण्याचा होता. त्या घराण्याने अघोरी विद्या शिकून मोठा पैसा कमावला, पण त्यांच्या पापाचा परिणाम म्हणून संपूर्ण कुटुंबाचा वंशविच्छेद झाला. म्हणतात की त्या घराण्याची सर्व स्त्री मंडळी अघोरी विधी करताना जिवंत जाळल्या गेल्या आणि त्यांच्या आत्म्यांनी वाड्यात आश्रय घेतला. स्नेहलचे वडील गावातील साधक बाबांकडे गेले. बाबांनी वाड्यात जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी सांगितलं की तुमच्या मुलीला वाचवायचं असेल तर मला त्या आत्म्यांशी संवाद साधायला हवा. रात्री 12 वाजता स्नेहलचे वडील आणि काही गावकरी वाड्याच्या दिशेने निघाले. वाड्यात पोहोचल्यावर बाबांनी मंत्रजाप सुरू केला. आत काही वेळातच हवेत विचित्र आवाज गुंजू लागले. जमिनीवर हलकी कंपनी जाणवली आणि त्या पांढऱ्या साडीतील स्त्री पुन्हा दिसली. बाबा तिला विचारू लागले, तू कोण आहेस आणि का त्रास देत आहेस? त्या स्त्रीने कडवट हसत उत्तर दिलं, मी या वाड्याचा एक भाग आहे. माझं नाव आहे सरस्वती. माझा आणि माझ्या बहिणींचा या घरात विश्वासघात करून बळी देण्यात आला. आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय कुणीही सुखाने राहू शकत नाही. बाबांनी तिला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण ती अधिक रागाने म्हणाली, तुमची मुलगी आता माझ्या ताब्यात आहे. तिचा माझा न्याय. बाबांनी कडव्या राहायला सुरुवात केली. मंत्रजपाच्या जोरावर त्यांनी वाड्यातील सर्व आत्म्यांना बाहेर काढायचं ठरवलं. जोरदार वादळ उठलं. वाड्याच्या भिंती भकास व्हायला लागल्या आणि कडाडणाऱ्या आवाजाने सगळं थरारून गेलं. एकाच क्षणी स्नेहल भानावर आली. तिच्या अंगावर ओरखडे होते, पण ती जिवंत होती. ती बाहेर पळत आली, पण वाडा मात्र त्या रात्री जळून खाक झाला. त्या घटनेनंतर वाड्याची चर्चा गावात अजूनही होते. स्नेहलने पुन्हा त्या भागाकडे जाणं टाळलं, पण गावकरी मात्र म्हणतात की वाडा नाहीसा झाला असला तरी सरस्वतीचा आत्मा अजूनही तिथल्या वायू प्रवाहात फिरतो. ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे आणि मनोरंजनासाठी रचलेली आहे.